विशाल दादा बोलताय का?
हा बोलतोय.
मग ते गणेश माने का त्यांच्याकडून नंबर घेतला होता, त्यांनी नंबर दिला होता तुमचा.
कुणी?
गणेश माने म्हणून नाही का?
अच्छा अच्छा, बोला ना.
हां, मग त्यांनी नंबर दिला होता मला तुमचा.
हम्म.
मला थोडासा प्रॉब्लेम आहे, तर मदत पाहिजे होती तुमची.
बोला ना, काय विषय?
असंच म्हणजे थांबा एक मिनिट हां, वडील बोलतात.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
हा, मी काय म्हणतो, हे मुलीच्या घरचे ना, माझी मुलगी ती.
हम्म, हम्म. अच्छा.
हा, ही मुलीची घरवाल्याला जास्तीच त्रास द्यायला लागून राहिले.
अं, त्यांचे मिस्टर का?
हा, सासू बी आणि नणंद बी आणि मिस्टर बी.
हम्म.
हं, आता या हप्त्यात या हप्त्यात त्याला तिला लई मारलं त्यांनी.
काय विषय नेमका, काय विषय चालू आहे?
विषय असा आहे तो,
हम्म.
घरातला विषय म्हणजे ते तो माणूस लक्ष देतच नाही घरात.
अच्छा.
हा, म्हणजे असं असं वाटत गेलं आपल्या बायकोन एक एक शब्द तरी बघा पाहिलं बा, सुखी तरी बघा पाहिलं घरात.
अच्छा, लग्न झालेले किती वर्ष झाले?
लग्न झालं, चार वर्ष झालं.
चार वर्ष. काय मूल बाळ वगैरे?
आहे ना, अडीच वर्षाचा मुलगा आहे तिला.
अच्छा, आणि मग तुमचे जावई काय म्हणतात?
जवळ तर मला काही फोन दिला होता, कधी लावला नाही, आज सुद्धा लावला नाही चार वर्षामध्ये फोन.
अच्छा, म्हणजे मुलगी पाठवून दिली का तुमच्याकडे?
मुलगीला मार सकाळी बी मारलं आणि मारल्यानंतर तिच्यावर केस केली. सकाळी बी मारलं तिला आणि लगेच संध्याकाळी मारलं.
हम्म.
संध्याकाळी मारलं आणि तिच्यावर केस करून केस टाक केस टाकली मी.
अच्छा, म्हणजे तुमचे जावई ड्रिंक वगैरे करतात का?
मग आपला मग नाही, त्याला बी काही शोक नाही.
अच्छा, मग कशामुळे काय विषय तुमचा?
काही काही शोक नसताना नाही, फक्त म- आईचं आणि बहिणीचं दाखवा फक्त. आई जे सांगेल तेच करेल, बहीण जे सांगेल तेच करेल, दुसरं काही कोणाचं काही झालं नाही.
अच्छा,
हा.
मग आता काय म्हणताय, मग नांदायला न्यायचं बोलताय का नाही बोलताय?
नाते तर त्यां- त्यांनी तर मारून वरून दाखवून दिली. दोन तीन दिवस कुठं कुठं राहिली ती, आज तपास करायला गेलो, इकडं पाय तिकडं पाय, नातेवाईकांना फोन लाव.
हम्म, हम्म. अच्छा.
हो, त्या जामजामध्ये नाशिक नेऊन गेली ती.
हम्म, हम्म, हम्म.
नाशिक वापस आली, कसं झालं तिला आली ती मालेगावला आली मग तिच्या मामाकडं. तर तिचा मामाचा फोन मला रविवारी आला संध्याकाळी साडेसहा वाजता.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हा, पाहुणे म्हणे मुलगी आली म्हणजे इथं म्हणे. मग परत वापस परत सोमवारी गेलो मी पोलीस स्टेशनला.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही पोलीस स्टेशनला केस केली होती ना आरोग्याची.
अच्छा, म्हणजे कंप्लेंट पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट आहे का तुमची?
हा, कंप्लेंट केलेली होती मला, मी मोजून आलो तिथून मग.
अच्छा,
हा, हो, चालले गेले वाजता केस केली होती.
मग तुमचं ऐका ना.
हॅलो.
हा ताई, तुमचे मिस्टर तुमच्या सोबत राहायचं बोलताय का डिवोर्स मागताय?
ते म्हणजे ते काय म्हणजे ते म्हणताय निघून जा म्हणे, इथं राहू नको म्हणे तू, असं सांगताय ते.
अच्छा, मग त्यांना तुम्ही बोलायला पाहिजे होतं ना. चार वर्ष नाही कळालं, मुलं बाळ होताना ते पण नाही कळालं, त्याच्यानंतर कशामुळे नेमकं?
नाही नाही चार वर्ष चार वर्ष जसं लग्न झालं ना तसं चालू आहे त्यांचं. म्हणजे लग्न झालं ना एक वर म्हणजे सहा महिन्यातच मला दिवस राहिले.
हम्म हम्म.
मुलाला पण बघायला पण नाही आले. मूल म्हणजे मुलबाळ झालं तरी पण नाही बघायला. तीन महिन्यानंतर मुलाला बघायला येत आहे तेव्हा पण भांडण केली त्यांनी.
अच्छा.
तेव्हापासून ते माझ्या मागं लागलेले आणि मुलाला पण म्हणजे असं त्यांना मुलगा पण नकोय असं केलेलं आहे त्यांनी.
हम्म हम्म.
आणि असे म्हणजे माझे व्हिडिओ वगैरे असे फोटो वगैरे बनवून बनवून असे बनवून टाकलेले त्यांनी अजून.
आता कळायला पाहिजे तुमच्या मिस्टरला सुद्धा, बायको आहे म्हटल्यावर बायकोचे असे कोण करतं का?
ते ब्लॅकमेल तर तर ब्लॅकमेल करता येते आता की तुम्ही नातेवाईकांना आम्ही असं फोटो पाठवू असं असं सांगता येते. आणि तुम्ही म्हणजे माझं ते शाळे म्हणजे मी पहिले कॉलेजमध्ये माझा एक मित्र होता ना, त्याच्यासोबत म्हणजे आम म्हणजे असं काही अफेअर वगैरे नव्हतं माझं, फक्त आम्ही बोलायचो फक्त.
अच्छा. हम्म हम्म.
त्याच्यासोबत एक सेल्फी घेतली तर ते फोटो पण त्यांनी व्हायरल करून दिले त्यांनी, की त्या मुलासोबत तुझं अफेअर होतं म्हणून असं सांगतायत.
अच्छा. कुठे इन्स्टाला इन्स्टाला टाकलीत का युट्यूबला?
नाही, इंस्टाग्रामला कुठंच टाकलेलं नाही त्यांनी. फक्त ना म्हणजे पप्पांनी त्यांना दाखवले होते फोटो आणि रेकॉर्डिंग मध्ये असं ऐकवता ती की तुमची मुलगी त्या मुलासोबत बोलायची म्हणे असं तसं, आणि तिथं चार पाच मुलांसोबत अफेअर चालू आहे म्हणे असं सांगताय ती.
अच्छा, म्हणजे आणि तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला राहायचंय का नाही राहायचं तुमच्या मिस्टर सोबत?
नाही मग आता एवढं जर झालेलं आहे तर मग काय काय राहायचं मग त्यांच्यासोबत असं.
अच्छा, काय नाव आहे तुमच्या मिस्टरचं?
दीपक पंढरीनाथ बोरसे.
अच्छा, आणि तुमचं?
आणि माझं प्रतिभा दीपक बोरसे.
अच्छा, ठीक आहे. मला व्हॉट्सअपला तुमच्या मिस्टरचा नंबर टाका, बोलतो मी त्यांना त्याकडून जेवढी हेल्प.
आणि मी केस केलेली म्हणजे इथं महिला म्हणून मग धुळ्याला टाकलेली मी, नाही तर उद्या दोन तारीख दिलेली मला.
अच्छा, म्हणजे तुमचं फायनल फायनल डिवोर्सवर आलंय का डायरेक्ट?
हा मग घ्यायचंच आहे म्हणजे मग मला आता मग असं.
अच्छा, मग काय तुमचे मिस्टर वगैरे सही वगैरे देत नाहीत का डिवोर्ससाठी?
नाही तसं काय माहिती नाही, आता उद्या गेलं ते कळेल की म्हणजे मला लवकर डिवोर्स घ्यायचा आहे त्यांच्याकडनं असं.
अच्छा, चालतंय. तरी पण मला नंबर व्हॉट्सअपला मेसेज करा त्यांचा, बोलतो मी त्यांना.
हो चालेल, ठीक आहे.
ओके ओके, चालेल. हॅलो,
हॅलो.
दीपक पंढरीनाथ बोरके बोलताय का?
हो, बोला.
vishalbhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला.
म्हटलं सर, आपल्याकडे कंप्लेंट आली तुमच्या वाईफची, प्रतिभा दीपक बोरके.
हो.
ते काय विषय आहे सर?
कुठं आली कंप्लेंट साहेब?
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
अं, केव्हा आली कंप्लेंट?
अं, दोन तीन दिवस झाला आली. ते ते पण बोलताय मला रा- नाही राहायचं तुमच्यासोबत. तुम्हाला पण नाही राहायचं का?
हो साहेब.
हां हां बोला ना.
हॅलो साहेब,
हां बोला ना.
आपल्याला तर करायचं होतं संसार, पण ते मिसेसने एवढं हे केलंय, आता काय सांगू.
हं, हं, हं. अच्छा.
मी काय म्हणतो साहेब,
हां हां.
आता डिलिव्हरी झाली त्यानंतर त्यांनी रूम चेंज केला, रूम चेंज केला आम्ही मग असं आता घर बांधकाम केलं साहेब आम्ही पण.
हं, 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 हं.
हो.
अच्छा. बोला ना, पुढे बोला ना, ऐकतो ऐकतो मी, बोला ना.
हॅलो. तर दोन अडीच वर्षापासून सांगते त्या मिसेस फारकती घ्यायची फारकती घ्यायची असं.
हं, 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 हं. अच्छा. ते मग ते पण ठीक आहे, त्यां त्यांचा पण मला फोन आलता.
आणि हॅलो हॅलो साहेब, हॅलो साहेब, आणि कंटिन्यू फोन चालू होता साहेब तिचा, फोनमध्येच राहते ते चोवीस तास.
हां बोला ना. अच्छा अच्छा.
हो
ठीक आहे, त्यांचा मला फोन आलता दोन दोन तीन दिवस झालं. ते पण बोलले, ते त्यांचे वडील पण बोलले.
हो हो
ते म्हणतात मुलाला पण राहायचं नाही आणि मुलीला पण राहायचं नाहीये. मग मग दोघाला पसंत नसेल राहायचं तर मग जाऊन द्या, डिवोर्स देऊन टाका. मग कशाला हाताने पुढं मॅटर वाढवण्यापेक्षा, मोकार भांडणं वगैरे होण्यापेक्षा, बरोबर आहे ना?
हो. हॅलो साहेब,
हा बोला ना.
काही गोष्टी तुम्हाला माझ्या पण. आणि मी काय म्हणतो साहेब,
हा हा.
आता मागे बी
चालतंय मग.
ओरिजिनल ओरिजिनल फोटो आहे साहेब माझ्याकडं चॅटिंग वगैरे.
अच्छा. अ, किती वर्ष झालं तुमचं कोर्टामध्ये मॅटर चालू आहे?
काय नाही कोर्टामध्ये काय आताच म महिला मंडळमध्ये केस नोंदली होती.
हम्म, हम्म, हम्म,
हम्म. तुम्ही कुठून बोलता आता?
अ, बीड जिल्ह्यामधून बोलतोय मी.
मी बीड जिल्ह्यामध्ये गेले असं.
नाही ना, त्यांनी युट्यूबला आपण सोशल मीडियावरती काम करतो ना मी,
हम्म.
त्यांनी तिथे नंबर पाहितला, तिथून मला कॉल केलता. मी म्हटलं का एक एक बाजू पाहून आम्ही काय हे निर्णय घेत नाही, त्याच्यामुळे म्हटलं समोरचं पण बोलावं लागतं ना, काय आहे नेमकं. एकाने जरी खोटं सांगितलं तरी दुसरा तरी खरं सांगतो ना.
आणि हे हे अफेअर पण आहे साहेब. आणि घरात बिलकुल असं काही करायचं नाही, काही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मला म्हणजे मा माय स्वयंपाक पाणी नाही.
तर त्यांना पण मी
हॅलो साहेब, घरात कुठलंच काम करायचे नाही ना, स्वयंपाक पाणी ना चहा पाणी नाही, काही नाही, काही करायचं नाही, काही नाही.
हा हा. अच्छा.
दिवसभर मोबाईलमध्ये मोबाईलमध्येच राहायचे चोवीस तास.
हा हा हा. त्यांना मी का काल समजून सांगितलं, पण ते ते पण म्हटले नाही, म्हटले डिवोर्सच घ्यायचा आहे म्हटले.
आता आता एक फेब्रुवारीमध्ये तिच्या मामा त्यांच्याकडे गेली ती, महिन्यानंतर आली तिकडं तिकडं परस्पर जॉब पाहिला तिने.
हं, हं. अच्छा.
जॉब पाहिला आठ वाजता जायची तर रात्री दहा वाजता यायची साहेब ती.
अच्छा.
हो आणि असं असं कुठली ड्युटी दहा वाजेपर्यंत राहते.
नाही ना, ती कंपनीचं वेगळं आहे.
हम्म.
हं.
रविवारी पण घरी राहायची नाही साहेब ती.
अच्छा अच्छा. जाऊ दे मग आ, मग जाऊ दे मग सर, तुम्ही आता डिवोर्स घ्यायचंच चाललंय म्हटल्यावरती कोर्टामधून पण भेटेल तुम्हाला डिवोर्स.
हो.
काय तीन महिन्यामध्ये तुमचा डिवोर्स होऊन जाईल.
आणि आपलं अक्षय तृतीया होते साहेब, आकाशीच्या आघारी टाकायचं होतं त्या दिवशी बी थांबले नाही ती. म्हणजे वडिलांची आघाडी होती ना त्या दिवशी बी थांबले नाही.
अच्छा. हं, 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 हं.
आता तीन साडेतीन महिने जॉबला गेली ती.
हं, हं, हं.
सकाळी आठ वाजता जायची दहा वाजता यायची साहेब.
अच्छा.
आणि आता आम्ही मी भरपूर वेळेस बोललो की बुवा तू जॉब तू कुठल्या कंपनीत जाते, जॉब नको करू.
हां. अच्छा.
मी बोललो होतो तिला, मी सोडून देतो तुला म्हटलं, तर नाही म्हणायची ती.
हं.
असं को कोणी कंपनी बघायला येतं का असं तसं,
अच्छा.
आणि कुठली कंपनी आहे तर उडाउडीची उत्तर द्यायची, तुम्हाला नाही माहिती, तुम्हाला काय करायचं आहे, मी माझ्या मनाची मालकीन, केव्हा बेल केव्हा बी जाईल.
म्हणजे चुकीचं आहे ना असं बोलणं पण.
नाही गावाला जायची साहेब ती तर पाच सहा दिवसाचं नाव कर करून जायची तर महिना.